Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. आमदार राजूभैया नवघरे यांच्या विकास कामाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी थेट महिला सरपंचाच्या पतीने गावकऱ्यावर दादागिरी केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. वसमत तालुक्यातील जवळा बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये वसमतचे विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विविध विकास कामाचे भूमिपूजन व शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी गावातील काही नागरिकांनी गावातील सरपंच वेळेवर कामे करीत नसल्याची तक्रार करत होते. त्यावेळेला महिला सरपंचाचा पती त्या ठिकाणी उपस्थित होता. त्याला राग अनावरण झाल्यामुळे त्याने थेट गावातीलच नागरिकावर भाईगिरी केली. एकीकडे शासनाने ग्रामपंचायतच्या कारभारामध्ये महिला सरपंचाच्या पतीला हस्तक्षेप करता येणार नसल्याचा शासन निर्णय काढण्यात आला. मात्र दुसरीकडे शासनाचा नियम धाब्यावर बसवत महिला सरपंचाच्या पती गावाच्या कारभारामध्ये नेहमीच हस्तक्षेप करत असतो. सदर गावातील सरपंच महिला ही अनुसूचित जाती बौद्ध प्रवर्गातली असल्यामुळे गावातील नागरिकांना महिलेचा पती एस सी एस टी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची नेहमीच धमकी देत असतो. व्हिडिओमध्ये बोलत असलेली व्यक्ती दुसरं तिसरं कोणी नसून ही महिला सरपंचाचा पती आहे. या महिला सरपंचाला शासनाचे नियम माहीत नाही का, असा सवाल आता गावकऱ्यांनी उपस्थित केलाय. शासनाचा नियम धाब्यावर बसून सरपंच महिलेचा पती हा नेहमीच गावातील कारभारामध्ये हस्तक्षेप करत असतो. एकंदरीत विद्यमान आमदार त्या कार्यक्रमाला हजर राहत असल्याची त्याला माहिती होती, तरी सुद्धा त्यांनी गावातील नागरिकांवर भाईगिरी केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. त्यामुळे आमदार साहेब या महिला सरपंचावर कारवाई करणार का, असा सवाल आता गावकऱ्यांनी उपस्थित केलाय.
मेंबराला निवडून दिलं, तुमचं काम आहे करायचं.
हो, मग करायलाच ना आम्ही. मग तुम्ही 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 नियम नियमित काम नियमित काम होऊ लागल्यावर तुम्ही अडचण आणायची नाही.
तुम्ही माऊली सरपंच, उपसरपंच, मेंबर. हा, अडचण आली तुम्ही गावाला सांगा सगळ्या.
नियमित काम होऊ लागल्यावर तुम्ही अडचण आणायची नाही.
तुम्हाला ज्या वार्डात
ते टोकताय फटोकताय म्हणून आहे बापू, ते टोकताय फटोकताय म्हणून आहे बापू, ते टोकताय फटोकताय म्हणून आहे बापू, ते टोकताय फटोकताय म्हणून आहे बापू. हा, माणूस नाही, सरपंचाला म्हणला म्हणजे सरपंचालाच म्हणला बापू तू.
मी तुम्हाला म्हणीन झालो, मी गाव मी सर सरपंचाला मी म्हणीन झालो.
हा.